गेले 2 दिवस वादग्रस्त बनलेल्या Kolhapur आतील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमधील बारावीच्या विद्यार्थ्यांना अखेर त्यांनी निवडलेल्या विषयासह सुधारित हॉल तिकीट देण्यात आलं. सर्व घटकांनी सामंजस्याची भूमिका घेतल्यानं विद्यार्थी आणि पालक तणावमुक्त झाले. त्यामुळं मंगळवारपासून सुरू होणाऱ्या बारावी परीक्षेला हे विद्यार्थी नव्या जोमानं आणि आत्मविश्वासानं सामोरं जातील. न्यू एज्युकेशन सेवा सोसायटी संचलित विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या बारावी विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट आणि विषयांच्या निवडीमध्ये प्रचंड घोळ झाला. शाळा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थी आणि पालकांना चांगलाच मनस्ताप झाला. पण इथल्या 149 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी पालकमंत्री, उच्चतंत्र शिक्षण मंत्री, शाळा व्यवस्थापन, जिल्हा प्रशासन, शालांत परीक्षा मंडळ अशा सर्वच घटकांनी तत्परता दाखवली, तर पालकांनी सामंजस्याची भूमिका घेतली. त्यामुळं आज या वादावर पडदा पडला. सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी निवडलेल्या विषयांसह सुधारित हॉल तिकीट देण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थी आणि पालक तणावमुक्त झाले.
गेले 2 दिवस फॉर्म न भरल्यामुळं आणि विषयात बदल झाल्यामुळं गोंधळ झाला होता. पण HSC बोर्डनं आणि कॉलेज प्रशासनानं खूप युद्धपातळीवर काम केलं आणि आज आम्हाला हातात रिसीट मिळाले आहेत. ज्यांचे फॉर्म भरले नाहीत त्यांचे आज रिसीट मिळाले आहेत आणि ज्यांचे विषय बदल आहेत त्यांच्या आज संध्याकाळपर्यंत सर्व पालकांना फॉर्म रिसीट मिळतील. त्यामुळे उद्यापासून विद्यार्थी सगळे आनंदानं परीक्षेला नक्की जातील. यामध्ये इथले सहसचिव सूर्यकांत चव्हाण, त्याच्यानंतर इथलं कॉलेज प्रशासन, प्राचार्य प्राजक्ता देशपांडे या सर्वांनी खूप युद्धपातळीवर काम केलं आणि त्यामुळं हे काम होऊ शकलं. त्यामुळं प्रशासनाचं आणि कॉलेजचं सर्व पालकांच्या वतीनं मनापासून आभार.
मंगळवारपासून सुरू होणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी हे विद्यार्थी आता नव्या जोमानं आणि आत्मविश्वासानं सामोरं जातील. बारावीच्या परीक्षेसाठी Kolhapur विभागातून 1,18,232 विद्यार्थी बसले असून 176 केंद्रांवर बारावीची परीक्षा होणार आहे.